आज आपण बेसन पीठ किंवा चणा डाळ न वापरता अंबाडीची भाजी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण अंबाडीची भाजी करणार आहोत. ही अंबाडीची पानं ना अशी असतात, ही बघा, ही आंबटवाली भाजी आहे. तिची अशी पान पान काढून घ्यायची, कोवळी कोवळी बघून आणायची. याच्यामध्ये दुसरी पाल्याची भाजी घालून पण तुम्ही भाजी बनवू शकता, पण आज मी ना अशीच बनवणार आहे. ही पानं आहेत त्याची काढून घ्यायची आणि हिला स्वच्छ अशी तीन ते चार वेळा धुवून घ्यायची. भाजी मी ही चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि तिला शिजवायची आहे. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाणे, चणा डाळ, कडधान्य काही घालून पातळ भाजी करू शकता किंवा सुकी भाजी पण करू शकता. पण ही भाजी शिजवताना जे तुम्ही कोणतं कडधान्य घालणार आहात किंवा तुम्ही शेंगदाणे घालणार आहात किंवा चणा डाळ घालणार आहात, ती भाजी शिजताना घालायचं नाही. भाजी शिजताना घातले ना तर हे ही भाजी आंबट आहे ना, मग ते कडधान्य किंवा डाळ आहे ना ती शिजत नाही. म्हणून जी आपल्याला ना अलगशी बारीक चिरून शिजवून घ्यायची. आंबाडीच्या भाजीला मी कुकरमध्ये चार शिट्या करून शिजवून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे तुरीची डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतले, ती पण कुकरमध्ये घालायची. आणि अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ते दोन तास भिजवून घेतले, ते पण घालायचे कुकरमध्ये. पाव चमचा मीठ आणि दीड वाटी पाणी घालायचं आणि कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्या. आपली डाळ आणि शेंगदाणे शिजवून झालेले आहे. आंबाडीची भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक बुदली तेल घालायचं, म्हणजे मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं ना की सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. दोन ते तीन पिंच हिंग, लसूण चांगला परतून घ्यायचा. दोन चमचे घरचा लाल मसाला, पाव चमचा हळद, छोटा एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. याला मिक्स करून घ्यायचे. हे पावडरचे मसाले घालताना ना गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये ही आपली शिजवलेली आंबाडी आहे ना ती पाण्यासकट घालायची आणि शेंगदाणे आणि डाळ आहे ते पण ओतायचे त्याच्यामध्ये. आंबाडीची भाजी आंबट असते ना, मग थोडासा गूळ घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचे, पण आपण शेंगदाणे शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आणि मिक्स करायची आणि एक सात ते आठ मिनिटं हिला शिजवून घ्यायची. तुम्हाला जेवढे घट्ट पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही घट्ट ठेवायचं आहे. अशी सरसरीत केली ना तर आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो किंवा तुम्ही याच्यामध्ये भाकरी पण कुस्करून खाऊ शकता. एक सात ते आठ मिनिटं हिला मी शिजवून घेतलेली आहे. थोडी सरसरीतच ठेवायची, कारण ती थंड झाल्याच्या नंतर ना अजून घट्ट होणार आहे. हे गॅस बंद करायचा. बघू शकता तुम्ही चणा डाळीचं पीठ न लावता पण आपली भाजी कशी मिळून आलेली आहे ती. आजची जर तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.